महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दलाची सुरुवात महाराष्ट्र महापर्यटन उत्सवाच्या निमित्ताने झालेलं आहे. सर्व सातारा जिल्ह्यातील हे युवक आहेत आणि यांना पर्यटकांच्या सुरक्षेसाठी नेमलेलं आहे. इथं ही सगळी सुरक्षा व्यवस्था पाहणारे त्यांचे मुख्य गलांडे आपल्या समवेत आहेत. नेमकी ही सुरक्षा व्यवस्था पर्यटनाच्या दृष्टिकोनातून कशी केलेली आहे आणि ही आपली महाराष्ट्रातली पहिली सुरुवात आहे, तर काय सांगाल?
महाराष्ट्रातील सर्वांना माझा नमस्कार. पहिल्यांदा सांगतो, आम्ही महाराष्ट्र सुरक्षा बल यातर्फे आम्ही महाराष्ट्र महाबळेश्वर पर्यटनाच्या सुरक्षेसाठी इथं आम्हाला नेमण्यात आलेले आहे. आणि महाराष्ट्र शासनाने एक उपक्रम राबवलेला आहे, महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल. त्या संदर्भात आम्ही इथं काम करण्यासाठी आलो.
आता नेमकं तुमचं काम कसं असणार आहे, कशा पद्धतीने, म्हणजे पर्यटकांची सुरक्षा कशा पद्धतीने घेणार आहात?
पर्यटकांची सुरक्षा अशी राहील की ज्या त्या ठिकाणी स्पॉट असतील तिथं गस्तीसाठी जे काय वाहन सुविधा केलेली आहे पर्यटन विभागाने, त्या संदर्भात आम्ही गस्ती घालून तिथं कुठली अनधिकृत घटना किंवा अनुचित घटना घडू नये या संदर्भात सर्व सुरक्षेच्या संदर्भात लक्ष देऊन त्याबाबत आम्ही सर्व कर्तव्य पार पाडणार.
घडू नये. या सर्वांना नेमकं आता सातारा पोलीस दलाच्या मार्फत ट्रेनिंग दिलं जात आहे, कशा पद्धतीने ट्रेनिंग दिलेलं आहे?
माननीय पोलीस अधीक्षक सो सातारा, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सो ॲडिशनल मॅडम आणि राखीव पोलीस निरीक्षक जे राजू शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आर्य साहेब भोसले आणि तडवी साहेब हे आम्ही यांना आता शस्त्रांची माहिती यांनी घेतलेली आहे पहिली. आता ह्या महाराष्ट्र पर्यटन विकासाच्या महामंडळाच्या अध्यक्षताखाली यांना सुरक्षा या ठिकाणी लावलेली आहे. तरी यांना आम्ही आता सराव ड्रिल घेतलेली आहे. येणाऱ्या वरिष्ठ VVIP अधिकाऱ्यांना मानवंदना देणे याबाबत आम्ही सर्व सूचना दिलेल्या आहेत. त्यांची कालपासून आम्ही कवायत चालू ठेवलेली आहे. VVIP येईपर्यंत आम्ही यांची ड्रिल घेणार.
तडवी साहेब, तुम्ही काय सांगाल की ट्रेनिंग नेमकं कशा पद्धतीचं आपण दिलेलं आहे?
सर, ट्रेनिंग ह्यांचं बेसिक ट्रेनिंग ह्या आपल्या तुळशी PTS किंवा आपलं ज्या ज्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये ट्रेनिंग सेंटर आहे त्या ठिकाणी ह्यांना एक 45 दिवस किंवा 15 दिवस असं ट्रेनिंग आपल्या शासनाच्या आदेशानुसार ते ट्रेनिंग दिलं जाते. त्यांचं बेसिक ट्रेनिंग झाल्यानंतर आपण त्यांना हे करतो, उजळणी करून देत असतो. त्याप्रमाणे काल वरिष्ठांचा आदेश झाल्याप्रमाणे आपण ह्या ठिकाणी येऊन त्यांना प्रशिक्षण देतोय. हे
साधारण किती सुरक्षाकर्मी आहेत त्याच्यामध्ये?
सर, एकूण 25 मागणी केली, परंतु आता सध्या 21 जवान आपल्या ह्या ठिकाणी हजर आहेत.
तर एकंदरच पर्यटन महोत्सवामध्ये, महापर्यटन उत्सवामध्ये 25 सुरक्षाकर्मी, म्हणजे 21 सुरक्षाकर्मी इथं दाखल झालेले आहेत आणि पर्यटकांची सुरक्षा करण्याकरता त्यांची पूर्ण सज्जता आहे. कुठल्याही पर्यटकाला त्रास जर झाला तर हे सुरक्षाकर्मी तिथं पहिले हजर असणार आहेत. कॅमेरामन साहिलसह सुजित आंबेकर, महाबळेश्वर.